आदरणीय Avinash ghate साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवेश सोहळ्यासाठी राज्याचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय Ajit Dada पवार साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या जिल्ह्याचे धडाडीचे नेते आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, राज्याचे राज्यमंत्री, शासकीय बांधकाम व उच्च शिक्षण मंत्री माननीय इंद्रनीलजी नाईक साहेब, माजी मंत्री तथा शेजारच्या उदगीर मतदारसंघाचे सन्माननीय आमदार संजयजी बनसोडे साहेब, विधान परिषदेचे आमचे नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करणारे माननीय विक्रमजी काळे साहेब, व्यासपीठावरील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरजजी चव्हाण साहेब, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, माफ करा ज्येष्ठ नेते भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे साहेब, जिल्हाध्यक्ष माननीय दिलीपरावजी धर्माधिकारी, उत्तरचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेबजी रावणगावकर, ज्यांच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम सोहळा होतोय, शेषरावजी चव्हाण, स्वप्नीलजी चव्हाण, वैशालीताई चव्हाण, ज्यांचा आज प्रवेश झाला, सुशांतजी चव्हाण, संतोष राठोड, जगदीशजी बंगारे, हैदरजी परदेशी, व्यासपीठावर सर्व राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ आणि या मतदारसंघातून उपस्थित झालेले सर्व उपस्थित मायबाप जनता, मित्र, आपल्या सर्वांना कल्पना आहे, या जिल्ह्यातला हा राष्ट्रवादी काँग्रेसचा तिसरा जाहीर प्रवेश मेळावा आहे.
या मेळाव्याच्या माध्यमातून आपल्याला एक गोष्ट लक्षात आली असेल की Ajit Dada सातत्यानं या जिल्ह्यामध्ये येत आहेत. एक प्रकारे नांदेड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय बारकाईने लक्ष देत आहेत. या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय समाधानी अशा पद्धतीची बाब आहे. या जिल्ह्यामध्ये काम करत असताना आम्ही सर्वजण प्रतापरावच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रवादी या ठिकाणी कशा पद्धतीने मजबूत होईल या दृष्टिकोनातून आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत. सर्वप्रथम या नांदेड जिल्ह्यामधून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत असताना सर्वप्रथम मी आणि गोजेगावकर साहेब आणि आमचे इतर सहकारी मुंबईला आम्ही त्या ठिकाणी प्रदेश काँग्रेसच्या कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्या ठिकाणी आम्ही प्रवेश केला होता आणि एकामागे एक फार मोठे सोहळे या जिल्ह्यामध्ये होत आहेत. आज प्रतापरावजी आणि वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये हा संपूर्ण जिल्हा राष्ट्रवादीमय या ठिकाणी होताना दिसून येतात. मी फार या ठिकाणी बोलणार नाही. या ठिकाणी गोजेगावकर साहेबांनी अतिशय सविस्तरपणे या ठिकाणी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला आणि ही गोष्ट खरी आहे, प्रतापरावच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी जिल्ह्यामध्ये जुळताना या ठिकाणी दिसून येत आहेत. मित्र हो, हा केवळ तिसरा सोहळा आहे, आणखी काही सोहळे या सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये निश्चितच होतील अशा प्रकारची अपेक्षा आपण या ठिकाणी करूया. लेंडी धरणाच्या बाबतीमध्ये गोजेगावकर साहेबांनी बोलले, त्या बाबतीत मी या ठिकाणी बोलणार नाहीये. या ठिकाणी या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी एक दोन तीन मागण्या मी या ठिकाणी करणार आहे आणि मी माझं मनोगत या ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी मुखेड तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून लातूर रोड ते बोधन हा प्रस्तावित रेल्वे मार्ग अत्यंत महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो. यापूर्वी आपल्याला या ठिकाणी उल्लेख झालेला आहे, हा जवळपास एकशे पस्तीस किलोमीटरचा मार्ग आहे. जवळकोट असेल, मुखेड असेल, बिलोली असेल, नायगाव असेल की बोधन असेल, या चार पाच तालुक्यांना या मार्गाचा फार मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. जवळपास बावीसशे ते चोवीसशे कोटी रुपये या ठिकाणी खर्च अपेक्षित आहे. प्रतापरावजी पाटील खासदार असताना या मार्गाला चालना देण्याचा प्रयत्न केला आणि याचं सर्वेचं कामही या ठिकाणी त्यांनी मागच्या काळामध्ये या ठिकाणी करून घेतलेलं आहे. याबरोबरच या ठिकाणी एक विषयांतर करून एक प्रश्न मी या ठिकाणी मांडू इच्छितो. सकल मातंग समाजाचा प्रश्न या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी थोडासा ऐरणीवर आलेला आहे. नुकतंच मागच्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जातींचं वर्गीकरण झालं पाहिजे अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी या देशामध्ये देण्याचा या ठिकाणी प्रयत्न झाला.
परवाच सकल मातंग समाजाच्या वतीनं राज्यस्तरीय परिषद नांदेड येथे माझ्याच अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी नांदेडला झाला. फार मोठा कार्यक्रम झाला. राज्याचे तीन माजी मंत्री, विद्यमान तीन आमदार, अनेक माजी आमदार आणि हे सामाजिक संघटनाचे प्रमुख या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम घेतला. अतिशय चिंता आमच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. या संदर्भानं आमचं एक सकल मातंग समाजाचं शिष्टमंडळ आणि तत्सम समाजाचं शिष्टमंडळ आपल्याला भेटण्यासाठी राज्याच्या राजधानीमध्ये लवकरच येणार आहे. त्याही दृष्टिकोनातून राज्य सरकारचे एक पॉझिटिव्ह निर्णय भविष्यकाळामध्ये होईल अशा प्रकारची अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी बोलत असताना एक छोटासा प्रश्न या ठिकाणी सांगू इच्छितो. या ठिकाणी आदरणीय राज्यमंत्री आमचे इंद्रनीलजी नाईक या ठिकाणी व्यासपीठावर आहेत, आपणही आहात. या ठिकाणी कुंद्राळ ते पैशमाळ या नदीच्या बॅक नदीवर एक छोटासा पूल या ठिकाणी जर घेतला गेला तर त्या ठिकाणी जवळपास चार पाच गावांची सोय त्या ठिकाणी होऊ शकते आणि तालुक्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी जाण्यासाठी अतिशय जवळचा रस्ता त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि म्हणून या पुलाला आपण या ठिकाणी मंजुरी द्यावी अशा प्रकारची विनंती आपल्याला या ठिकाणी या माध्यमातून या ठिकाणी करू इच्छितो. सूतगिरणीला आपण आत्ताच या ठिकाणी भेट दिली त्याबद्दल मी परत एकदा या ठिकाणी आभार मानतो आणि याही संदर्भाने रोजगारांना या ठिकाणी न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून सूतगिरणीला आपण या ठिकाणी भविष्य काळामध्ये न्याय द्याल अशा प्रकारची अपेक्षा मी या ठिकाणी करतो. फार वेळ या ठिकाणी घेणार नाही. संयोजकांनी आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. शेषरावजी चव्हाण साहेबांनी अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी गेला घेतला आणि एक मोठा प्रवेश सोहळा या ठिकाणी घडवून आणून या ठिकाणी राष्ट्रवादी या ठिकाणी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सर्व नेत्यांना सोबत घेऊन या ठिकाणी कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या ठिकाणी राष्ट्रवादीचं बळ या ठिकाणी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू, एवढे या निमित्तानं बोलतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.